नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या हिताच्या आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी, त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. देशातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकासाठी आताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे कर्मचाऱ्यांना 10 वर्षांनी लागू करण्यात येणारा नवीन वेतन आयोग म्हणजेच आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची वेळ जवळ आलेली आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकार सन 2025च्या अर्थसंकल्पामध्ये आठव्या वेतन आयोगाची स्थापना करणार आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. नवीन वेतन आयोगामध्ये किमान वेतनामध्ये लक्षणीय वाढ दिसून येणार आहे. म्हणजे केंद्र सरकारी कर्मचारी किमान वेतनात 18,000 रुपये ते 35,000 रुपयेपर्यंतची वाढ होणार आहे. सदर आठव्या वेतन आयोगावर सविस्तर चर्चा करण्याकरिता या महिन्यातील शेवटच्या आठवड्यात संयुक्त सल्लागार मंडळाची बैठक होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. सदर बैठकीमध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्तीचा विचार करून विविध मागण्या तोडगा काढण्यात येणार आहे. पेन्शनमध्ये देखील होणार वाढ. आठव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचारी वेतन वाढीबरोबरच पेन्शनधारकाची पेन्शनमध्ये किमान 9 ते 17,000 रुपयापर्यंत वाढ होऊ शकते, जे की फिटमेंट फॅक्टरच्या आधारावर वाढ होणार आहे. फिटमेंट फॅक्टर वाढीबरोबरच इतर देय वेतन भत्ते यामध्ये देखील मोठी वाढ होणे अपेक्षित आहे. एकंदरीत सरकारी कर्मचारी पगारामध्ये नवीन वेतन आयोगात 15 ते 20 टक्क्याची वाढ होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आठव्या वेतन आयोगासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनची या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.